त्या दिवशीचा जो आलेला मोर्चा होता त्याच्या अगोदर तुम्हाला सगळ्या गोष्टी माहिती असताना देखील तुम्ही मोर्चाला परवानगी दिली. तुम्हाला सगळ्या गोष्टी अगोदर कळवल्या असताना देखील तुम्ही मोर्चाला परवानगी दिली आणि माझ्या मोर्चाला परवानगी देत नाही. म्हणजे एखाद्या गोष्टीचा निषेध व्यक्त करायचा जर समजा असेल तर तो निषेध व्यक्त करताना काय प्रत्येक वेळेला सरकारची परवानगी घ्यायची का? मोर्चाला परवानगी दिली नाही त्याने मोर्चाला परवानगी देव अगर न देव, मी उद्या मोर्चा काढणार म्हणजे काढणार. ती घटना पाहून ज्यांना ज्यांना त्रास झालाय, अनेक पोलिसांचे नातेवाईक देखील या मोर्चामध्ये सहभागी होणार आहेत.
जटाटवीगलज्जलप्रवाहपावितस्थले करेवलम्ब्य लम्बिताम्बुजङ्गतुङ्गमालिकां ढमड्ढमड्ढमड्ढमन्निनादमड्ढमर्वयं चकार चण्डताण्डवं तनोतु नः शिव शिवं शिवं। जटाकटाह सम्भ्रम भ्रमन्निलिम्प निर्झरी विलोलवीचि वल्लरी विराजमानमूर्धनि धगद्धगद्धगज्ज्वलल्ललाटपट्टपावके किशोरचन्द्रशेखरे रति प्रदक्षिणं मम. धराधरेन्द्रनन्दिनी विलासबन्धुबन्धुरा स्फुरद्दिगन्तसन्तति प्रमोदमान मानसे कृपाकटाक्षधोरणी निरुद्धदुर्धरापदि क्वचिद्दिगम्बरे मनोविनोदने तु वस्तुनि. जटाभुजङ्गपिङ्गळस्फुरत्फणामणिप्रभा कदम्ब कुङ्कुमद्रव प्रलिप्त दिग्वधूमुखे मदान्तसिन्दूरस्फुरत्पगुत्तरीय मेदुरे मनोविनोदमद्भुतं बिभर्तु भूतभर्तरी. ॐ नमः शिवाय.
सदाशिवं भजामि.
ज्या ज्या वेळेला महाराष्ट्रामध्ये असल्या प्रकारची कुठचीही गोष्ट होईल त्यावेळेला तुमची अशीच ताकद प्रत्येक वेळेला दिसली पाहिजे. मग महाराष्ट्रातलं पोलीस खातं असेल, प्रसार माध्यम असतील किंवा अजून काही असेल, महाराष्ट्रातला मराठी माणूस असेल, याच्याकडे परत वाकडा डोळा करून बघायची कोणाची हिंमत होता कामा नये, एवढी ताकद प्रत्येक वेळेला दिसली पाहिजे. हे जे आले होते यांचा महाराष्ट्राशी काही संबंध नव्हता, हे सगळे महाराष्ट्राच्या बाहेरचे आहेत. त्या दिवशीच्या सगळ्या घटना घडल्यानंतर हा पासपोर्ट सापडलाय बांगलादेशचा, या इथे सापडलाय. सिंगल एंट्री पासपोर्ट आहे, म्हणजे फक्त भारतात येण्यासाठी, जाण्यासाठी नाही, आणि जाताना घेऊन फेकून दिले आहेत. हे असले असंख्य लोक आज महाराष्ट्रामध्ये येत आहेत, यांची हे सगळ्यांचे अड्डे झालेले आहेत महाराष्ट्रामध्ये. त्या अख्ख्या उत्तर प्रदेशमध्ये जे काही पाकिस्तानांचे आणि बांगलादेशांचे त्या बिहारमध्ये आणि त्या झारखंडमध्ये जे अड्डे झालेत ना, ते रोज ट्रेन भरभरून इथे महाराष्ट्रामध्ये येत आहेत आणि ह्यांचे जे मोहल्ले आणि अड्डे उभे राहत आहेत ना, ह्याचा त्रास होणार आहे भविष्यात आपल्याला. आणि हा आजचा जो मोर्चा आहे, हा मोर्चा फक्त सर्व पोलिसांचं मनधैर्य फक्त वाढवण्यासाठी, त्यांना पाठिंबा देण्यासाठी, त्याचबरोबर हे आपले प्रसार माध्यम इथे सगळे आहेत, यांच्या ज्यांच्या गाड्या फोडल्या, त्या सगळ्या काय जाळल्या, त्या फोटोग्राफर्सना मारले, त्या सगळ्यांना पाठिंबा देण्यासाठीचा हा आजचा हा मोर्चा आपण इथे काढलेला आहे. परत ज्या वेळेला हाक येईल त्यावेळेला तुम्ही देखील या हाकेला अशीच ओ द्याल अशी एक आशा बाळगतो आणि आपण सर्वांची रजा घेतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.